आणि लाडकी बहीण संदर्भातील बातमी राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, योजना महिलांसाठी एक उपक्रम ठरली आहे या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक उन्नतीसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करण्यात आली होती यामुळे निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला मोठ्या प्रमाणावर यश मिळाले योजना राबवण्यासाठी शासनानं जलदगतीनं प्रक्रिया पार पाडली लाभार्थ्यांची निवड अनुदानाचं वितरण आणि योजनांचे हप्ते यासाठी शासनाला विशेष प्रयत्न केले या योजनेमुळे महिलांचा शासनावर विश्वास दृढ झाला असून महिलांनी निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मतदान केलं विधानसभा निवडणुकीदरम्यान महाविकास आघाडीकडून तीन हजार रुपये प्रति महिना अनुदान देण्याचा आश्वासन देण्यात आले होते तर महायुती सरकारनं पंधराशे रुपयांच्या मानधनात वाढ करून रुपये करण्याची घोषणा केली या घोषणेचा मोठा प्रभाव निवडणूक निकालांवर दिसून आला शासनानं नोव्हेंबर पर्यंतचे हप्ते वितरित केलेत तर डिसेंबर महिन्याचा हप्ता चोवीस ते सत्तावीस नोव्हेंबर पासून वितरित होईल पुढील हप्त्यांसाठी मानधन एकवीसशे रुपये करण्याची तयारी सुरू आहे

स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा धन्यवाद